नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाहेर थंडीचा तडाखा अतिशय वाढत चाललेला आहे आणि अशा थंडीमध्ये आपण तग धरून राहण्यासाठी आपलं शरीर उष्ण ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यासाठीच मी तुम्हाला थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असे लाडू दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे तूप घेतलेले आहे, एक वाटी बदाम घेतलेले. हे बदाम आपल्याला लालसर रंगावर चांगले तळून घ्यायचे. तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स इथे टाकून घेऊ शकतात. बदाम लालसर रंगावर मी इथे तळून घेत आहे. अशा पद्धतीने मी ते तळून घेतलेले आणि ते आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. इथे मी थोडेसे सनफ्लावरचे सीड्स घेतलेले, हेही आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचे. हे जे सीड्स आहेत ते या लाडूमध्ये खूप छान लागतात आणि यांचा आपल्या शरीरासाठी खूप फायदा होतो. आता हे सीड्स तुम्ही असेही खाऊ शकतात किंवा मग तळल्यानंतरही ते खूप छान लागतात. हे जे सीड्स आहेत तेही मी मिक्सरला फिरून घेणार आहे. नंतर आता या तुपामध्ये मी थोडासा डिंक टाकून घेणार आहे. आपल्याला माहीतच आहे डिंक हा आपल्या शरीरासाठी थंडीमध्ये खाण्यासाठी खूप फायद्याचा असतो. तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे डिंकही फुलून तयार आहे, तुम्ही ते बघतायत. आता अशाच पद्धतीने मी संपूर्ण डिंक तळून घेणार आहे. मस्त असं त्याला छान फुलू द्यायचं आहे. आता तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता याच तुपामध्ये मी थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. खारीक ही गोडच असते, त्यामुळे गुळाचं प्रमाण मी इथे कमीच वापरणार आहे. साधारण एक पाव किलो मी इथे गूळ घेतलेला आहे आणि तूपही थोडंसं मी इथे एक्स्ट्रा टाकून घेतलेलं आहे. आता हा जो गूळ आहे तो आपल्याला चांगला वितळू द्यायचा आहे. बघा इथे आता ह्या मिश्रणाला उकळी येऊन तयार आहे आणि गूळही पूर्णतः वितळलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला आपण जे लाडवाचं मिश्रण करणार आहोत त्यात टाकून घ्यायचं आहे. तर इथे एका परातीमध्ये मी थोडीशी मेथीची पूड घेतलेली आहे. एक मोठा चमचा मेथी मी ते भाजून तिची पूड करून घेतलेली आहे. ती आपण 1 किलो खारीक आणि 1 किलो खोबऱ्याच्या मिश्रणात टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे बदामाची पूड करून घेतली होती, तीही यात टाकून घेतलेली आहे. आता आपण सूर्यफुलाच्या ज्या बिया वाटून घेतलेल्या आहेत त्याही आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. त्यालाही मस्त असं ऑइल सुटलेलं आहे, तुम्ही ते बघतायत. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी जो डिंक तळून घेतलेला होता तो आपल्याला क्रश करून टाकायचा आहे किंवा तुम्हाला तो जर असाच टाकायचा असल्यास तुम्ही असाही टाकू शकता. दाताखाली आल्यानंतर तो खूप छान लागतो. मेथी ही थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या हाडांसाठी खूप महत्त्वाची असते, तर तुम्ही ती टाकायला बिलकुल विसरायचं नाही. मेथी तुम्ही भलेही थोडीच टाका पण नक्की टाका. मी ते एक मोठा टेबलस्पून एवढी मेथी पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे गुळाचं मिश्रण आपण मधोमध टाकून घ्यायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिश्रण गरम आहे तर ते चमच्याच्या साहाय्यानेच आपण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ते थोडंसं थंड झालं की ते हाताने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठे काही गुठळ्या राहणार नाही. अशा पद्धतीने आपण ते हाताने क्रश करून ते एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर याचे आपल्याला लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे लाडू वळून घ्यायचे. आता इथे मी लाडू वळण्यास सुरुवात केलेली आहे, तुम्ही बघू शकतात मस्त असा आपला लाडू इथे वळून तयार आहे. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक असे लाडू मी इथे तुम्हाला दाखवलेले आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे. आवडल्यास तसं मला कमेंटमध्येही सांगा. बघा छान असे लाडू आपले इथे बनवून तयार आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.